नमस्कार मंडळी, उद्या रक्षाबंधन, त्यामुळे सर्व बहीण भावांना रक्षाबंधनच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. दोघांचं नातं प्रेम हे वाढतच जाऊ, दोघांचं जिव्हाळा हे वाढतच जाऊ. काही असेल रुसवा फुगवा ते सगळा विसरत जाऊ आणि दोघांच्या प्रेमामध्ये कुठलेच अडथळे न निर्माण हो. तर सर्वांनाच रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर उद्या मी म्हटलं आता उद्या रक्षाबंधन आहे, एवढी घाई राहणार आहे कारण उद्या 1:25पर्यंतच आपल्याला रक्षाबंधन साजरा करायचा आहे. नंतर आपली पौर्णिमा ही संपणार आहे आणि सकाळी 6 वाजून पौर्णिमा 1:25पर्यंतच आहे. जी पौर्णिमा आज लागणार आहे ती 2 वाजून 13 मिनिटाला सुरू होणार आहे आणि उद्या 1:25 पर्यंत ती पौर्णिमा आहे. आणि जे मुहूर्त आहे शुभ मुहूर्त ते सकाळी 6:02 पासून सुरुवात होणार आहे. पण महिलांनो, त्याचबरोबर आपल्याला ही एक गोष्ट महत्वाची घ्यायची आहे की सकाळी 9 ते 10:30च्या मध्ये 1.5 तासामध्ये रक्षाबंधन साजरा करायचा नाही आणि आपल्या भावाला राखी बांधायची नाही, कारण तो राहू काळ आहे आणि राहू काळामध्ये आपल्या भावाला राखी ही बांधायची नसते, कारण राहू काळात कुठलंच शुभ कार्य हे करायचं नसतं. याची काळजी आपल्याला सर्वांनाच घ्यायची आहे. कारण रक्षाबंधन हा सण आपण आपल्या भावाला जो धागा बांधतो रक्षेचा की त्याचं संरक्षण व्हावं, वाईट गोष्टीतून त्याचं संरक्षण व्हावं, त्याच्या कुठले त्याच्या पाठीमागे विघ्ने नसावे आणि हे सर्व काही बहीण करू शकते बघा. आणि या निमित्त तुम्हाला सांगू का, मला असं कन्फ्यूज झाले की उद्या कुठली साडी घालावी कुठली नाही, कारण रक्षाबंधन सण म्हटलं तर बघा भाऊ आपले सगळेजण छान कपडे घालून सजून नटून येतात आणि आपण गडबडीत राहतो की चला आपल्याला पण घरचं आवरायचं, स्वयंपाक करायचा, सगळ्यांच्या जेवणाचा सगळं काही आवरायचं असतं आणि त्याचबरोबर आपली देवपूजा वगैरे सर्वच काही व्यवस्थित. पौर्णिमा म्हटलं तर अधिकच आपल्या पूजा वगैरे असतात. पण तरीही मी एक साडी उद्यासाठी निवडलेली आहे बघा. उद्या ही रक्षाबंधनला मला वाटेल ही साडी आपण घालूया उद्या रक्षाबंधनला. छान मला तिचं हे पण आवडलं, म्हणजे मस्त वाटायलंय. कलर थोडी सुळसुळ आहे, पण आता एवढी अंगावर राहते का नाही की सुळसुळ आहे, पण म्हटलं चला ही थोडी हिरव्यामधून पण कलर मोडते, कारण लाल हिरवा पिवळा ही शुभ रंग मानले जातात, त्यामुळे मला ह्या साडीचा रंग आवडला उद्या घालण्यासाठी. कारण तिला घेतलं तसे एक वेळेला पण घातलं नव्हतं, म्हणजे एकदा घातली होती, त्यानंतर कोणाच्या तरी लग्नात मला आठवत नाही, बाजूचं कुठलं तरी लग्न होतं तर, पण त्यानंतर घातलीच नव्हती. आणि त्याच्यावरचं ब्लाऊज पण असं साधं आहे, असं काही नाही की जास्त डिझाईन वगैरे मला काही आवडत नाही. पण या साडीवरचं ब्लाऊज आहे लांब, त्याचे स्लीव्ज लांब आहेत. लांब म्हटलं तर दिवसभर असं वाटेल हे सुधरायचंच नाही आपल्याला, एवढे काम वगैरे. आणि माझ्याकडे आता पहा, तुम्हाला उद्याचा व्हिडिओ मी अपलोड करते. माझे सगळे भाऊ जवळपास बरेच जण माझ्याकडे रक्षाबंधनला येतात राखी बांधायला आणि मी खूप सर्वांचीच जवळपास लाडकी बहीण आहे. तर ही घालूया आता. ही साडी छान वाटायला, तर कलर पण छान वाटायला, पदर पण छान आहे, मस्त वाटते बघा. उद्या जर आपण घातली तर खरंच साडी छान वाटेल. पण उद्या थोड्या यावर मेकअप पण करूया ना आपण खरंच. तर आपल्याला साहेबांनी ह्या राख्या पण आणून दिल्या. तर म्हणे की तुला लागतात, तर त्यांनी तिथं गेले म्हणजे दुकानाच्या समोर जात होते. आता बरेच सगळीकडे राख्याचे स्टॉल तर लागलेलेच आहेत, त्यांना दिसल्या, त्यांना वाटलं मला आता लागणार आहे, वेळ भेटेल का नाही जायचं, म्हणून त्यांनी आणून दिल्यात मला त्या राख्या. पण मला काही एवढ्या आवडल्या नाही आहेत. तर मी जर वेळ मिळाला तर पाहिन आणि माझ्या आवडीच्या जाऊन आणेल. एवढ्या नाही आवडल्या मला, बऱ्यापैकी आहेत पण एवढ्या काही नाही आवडल्या बघा मला त्या राख्या. छान वाटेली पण तरीही आपण पाहून नंतर आणल्याच्या नंतर आणखी लक्षात येते, कारण आपल्या भावाला बांधायची तर आपल्याच आवडीची राखी असायला हवी. आणि तिथे गेल्याच्या नंतर बऱ्याच राख्या आपल्याला पाहायला मिळतात आणि ह्या थोड्या आवडल्या बघा, कारण धागा असा असावा की तो सुळसुळ नसावा. आणि बघा छोटी जर आपण राखी आपल्या भावाला बांधली तर ती जास्त दिवस त्याच्या हाताला राहू शकते. आणि जर धागा सुत्तीमधून असेल बघा, सुळसुळा नसायला हवा. जर सुळसुळ धागा असला तर तो निसटतो आणि नकोही वाटते, कारण आजकाल मुलांना किंवा कुणाला पण असं हाताला जास्त जड नको वाटतं. आणि ही छान पण आहे, दिसायला छोटी आहे पण खूप मस्त वाटेल मला. तर ही आवडली बघा ही राखी. ह्या दोन आवडल्या मला, पण त्या एवढ्या काही आवडलेल्या नाहीयेत. तर आपल्याला वेळ जर मिळाला तर खरंच आपण राखी जाऊन आणूया. आता ह्या तर आणल्यात, बघू वेळ मिळाला तर आणूया, नाहीतर काय मग आता त्यांच्याच आवडीच्या. तर बघा खूप दिवसापासून मला असं वाटत होतं की किचन बदलावं, म्हणजे किचनमधल्या काही बरण्या आहेत ना इतक्या घाण झाल्यात का नाही, थोड्या काळ्या पण पडल्यात. कारण आमच्या इथं ना ती मोठी खिडकी नाही आहे बाहेर हवा जाण्यासाठी, तर एअर फॅन लावलेला आहे पण एवढं काही हवा बाहेर फेकत नाही. तर थोड्या आता खूप दिवस झाले, 5-7 वर्षापासून तर थोड्या खराबच झाल्या. तर मी म्हटलं होतं यांना की आपण नवीन बरण्या घेऊया. आता यांना मी काचेच्या म्हटलं होतं, पण यांनी ह्या मागवल्यात बघा आता. पण आता आलेली वस्तू घरात वापस कशाला करायची, आणि चांगली पण वाटायली मला, आवडली पण. याच्यात 1 किलो माल तर सहजच बसतो बघा. जो किराण्यामध्ये आपण 1-1 किलो माल आणतो तो माल आपल्याला भरून ठेवण्यासाठी छान छान वाटल्या. 6चा सेट आलेला आहे. तर आवडल्या पण मला. आता याला थोडा स्वच्छ घासून धुवा लागतील. बघा, ह्या ज्या वस्तू येतात ना बाहेरच्या, कधी पण आपण खूप स्वच्छ वाटलं तर त्याला फक्त पाण्यानं न धुता व्यवस्थित, म्हणजे जसं की आपण लिक्विडनं वगैरे भांडे घासण्याच्या साबणनं धुवून स्वच्छ करायच्या, कारण बऱ्याच जणांच्या हाती लागून कुठून कुठून तरी त्या आलेल्या असतातच. आता म्हणून त्या स्वच्छ राहिल्यात बघा. तर करोनामध्ये आपल्याला चांगलीच सवय लागली होती की बाहेरून आले की सॅनिटायझर वगैरे स्वच्छ सगळं करून घेणं, आणि हळूहळू बऱ्याच जणाला आहेत त्या सवयी आणखी पण, आणि त्या टिकून ठेवलेल्याच बऱ्या. कारण बघा, वातावरणसुद्धा आता ऊन नाही आहे सध्या जास्त, पाऊस सुरू झालेला आहे. तर म्हटलं चला आज भाजी कशाची तरी करूया. तर भाजी आज शेवग्याचीच बनवली, आणि कारण शेवगाची भाजी जर आपण आठवड्यातून एक किंवा दोन वेळा खाल्ली तर आपल्याला खरंच यामधून प्रोटीनसुद्धा बरंचसं भेटत असतं आणि आपल्या केसांसाठी सुद्धा ही भाजी चांगलीच असते. त्यामुळे माझ्या आठवड्यातून एक किंवा दोन वेळा ही शेवग्याच्या शेंगाची भाजीच असते. आणि याच्यासाठी मी त्यामुळे होत्या दोन शेंगा, तर त्या लगेच चिरून मी म्हटलं चला लवकर आज मेनूच होता शेवग्याच्या शेंगाची भाजी आणि भाकरी, तर झटकन टाकला. आणि कसं जास्त तिखट पण व्हायला नको आणि जास्त सपक पण नको, कारण तिखट पण जास्त खायला तर प्रमाण आपल्याला ॲसिडिटी वगैरे होतं आणि सपक जर खायला गेलं तर चवच लागत नाही. तर मध्यम याच्यावर मी टाकलेली आहे आणि यात जो मी घरी बनवते येसोर मसाला तो पण मी थोडा घातलेला आहे. सर्व डाळी मिश्रित एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवल की तो मसाला मी कसा बनवते, कारण त्याने भाज्या खूप लवकर आळू. चला, आज तर बरेच कामे आहेत आणि उद्याची पण तयारी करायची आहे, सत्यनारायण पूजा पण राहिलेली आहे. तर भेटूया पुन्हा उद्या पुढच्या.